नमस्कार. आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत, जरा खोलवर जाऊन.
नमस्कार.
आपल्या समोर आहे ह.भ.प. डॉक्टर बाबा नारायण महाराज जाधव यांचे एक विवेचन. भगवद्गीतेचा 18वा अध्याय, श्लोक 45 आणि ज्ञानेश्वरीतली 902 क्रमांकाची ओवी यावरचं हे भाष्य आहे.
अगदी. आणि याचा फोकस आहे स्वकर्म आणि संसिद्धी. म्हणजे आपलं जे काम आहे ते कसं केलं की काहीतरी खास मिळतं, म्हणजे संसिद्धी मिळते. पण मग ही संसिद्धी म्हणजे काय? आपलं कर्म आपल्याला कुठपर्यंत नेतं, हेच आपल्याला आज जरा समजून घ्यायचं आहे.
बरोबर. कारण गीतेत म्हटलंय, स्वे स्वे कर्मण्यभिरतः संसिद्धिं लभते नरः. म्हणजे आपापल्या कर्मात अभिरत असणारा माणूस संसिद्धी मिळवतो. पण हा अभिरत हा शब्द महत्वाचा वाटतो. म्हणजे काय नक्की? फक्त काम करत राहणं आणि ही संसिद्धी म्हणजे एकदम मोक्षच का, असं वाटू शकतं अनेकांना.
हाच महत्वाचा मुद्दा आहे. नाही म्हणजे विवेचनानुसार आणि बहुतेक सगळे भाष्यकार सांगतात की ही संसिद्धी म्हणजे डायरेक्ट मोक्ष नाहीये.
अच्छा.
तर ही आहे वैराग्यसिद्धी. म्हणजे आपलं स्वकर्म, जे आपलं कर्तव्य आहे, ते फक्त करायचं म्हणून नाही करायचं, तर त्यात अभिरत होऊन, म्हणजे अगदी आवडीने, उत्साहाने, हो, आणि निरत होऊन, म्हणजे एकदम समर्पित होऊन, देवाला अर्पण करतोय अशा भावनेनं केलं की मग वैराग्य निर्माण होतं.
रस घेऊन.
तीच ही संसिद्धी.
अच्छा, म्हणजे संसिद्धीचा अर्थ इथे थेट मोक्ष नसून वैराग्य मिळणं आहे. हा एक महत्वाचा टप्पा म्हणायचा का?
अगदी.
पण कर्मातून वैराग्य कसं काय? म्हणजे कर्म तर आपल्याला जगत अडकवतं असं आपण ऐकतो ना.
इथेच तर गीतेचं वैशिष्ट्य आहे. वैराग्य म्हणजे काम सोडून देणं नाही, तर कर्माच्या फळाची अपेक्षा सोडणं आणि मी करतोय हा अहंकार सोडणं. जेव्हा आपण आपलं काम पूर्ण निष्ठेनं करतो, पण त्यातून काय मिळेल याचा विचार करत नाही किंवा मी किती भारी काम केलं असं वाटून घेत नाही, तेव्हा हळूहळू आपलं मन आहे ना, ते आसक्ती आणि द्वेष यांपासून सुटायला लागतं.
अच्छा.
यालाच चित्तशुद्धी म्हणतात. कर्मामध्ये असूनही मनाने अलिप्त राहणं हीच वैराग्यसिद्धी.
समजलं. म्हणजे कर्म हे चित्तशुद्धीचं एक साधन झालं. पण मग ही चित्तशुद्धी कशासाठी? तिची गरज काय? अंतिम ध्येय काय?
त्याची गरज आहे ज्ञानासाठी पात्र व्हायला. मोक्ष मिळतो तो आत्मज्ञानाने, बरोबर?
हो.
कर्माने नाही मिळत डायरेक्ट. पण ते ज्ञान समजून घ्यायला, ते टिकवायला, त्याचा अनुभव घ्यायला आपलं मन शांत, स्थिर आणि शुद्ध असायला हवं.
म्हणजे एक प्रकारची तयारी.
अगदी. ती मानसिक पात्रता किंवा ज्ञानयोग्यता म्हणू शकतो आपण, ती निष्काम कर्मयोगातून साधलेल्या वैराग्य सिद्धीमुळे आणि चित्तशुद्धीमुळेच येते.
कर्म काय करतं तर ज्ञानाच्या मार्गातले अडथळे दूर करतं.
म्हणजे कर्माकडे बघण्याचा दृष्टिकोनच पूर्ण बदलायला हवा असं दिसतंय. नुसती क्रिया नाही तर आतली भावना महत्वाची. विवेचनात ते अभिरतहा आणि निरतहा शब्द आलेत, त्यावर थोडं अजून सांगाल का?
जणू काही हे माझं सगळ्यात आवडीचं काम आहे अशा भावनेनं करणं. त्यात उत्साह हवा.
पॅशन म्हणतात तसं.
होय, एक प्रकारे. आणि निरतः म्हणजे त्यात पूर्णपणे स्वतःला झोकून देणं, तन मन धनाने समर्पित होणं. जे काय करायचंय ते अगदी बेस्ट करायचा प्रयत्न करणं.
आणि हे सगळं करताना?
हो, आणि हे सगळं करताना तया सर्वात्मका ईश्वरा, म्हणजे त्या परमेश्वरालाच हे कर्म मी अर्पण करतो आहे ह्या भावनेनं करायचं. मग ते साधं काम पण पूजा बनून जातं.
हे ऐकायला खूप छान वाटतं, पण आजच्या जगात हे कितपत शक्य आहे? म्हणजे कामाचा स्ट्रेस एवढा आहे, स्पर्धा आहे, फळाची अपेक्षा न ठेवता काम कसं करायचं, मोटिवेशन कुठून आणायचं?
आणि इथेच, नेमका इथेच गीतेचा हा विचार आज महत्वाचा ठरतो.
अच्छा.
हो ना, जेव्हा आपण कर्माचं मूळ तत्व विसरतो, म्हणजे फळाची आसक्ती आणि कर्तेपणाचा भाव सोडणं, तेव्हाच ते काम ओझं वाटतं, स्ट्रेस येतो, मानसिक त्रास होतो. विवेचनात उल्लेख आहे ना, जपानमध्ये कामाचा अतिताण.
हो, आणि भारतातही मानसिक आरोग्याचे प्रश्न वाढतायत.
बरोबर. तर का होतं हे? कारण कर्मामागची दृष्टी चुकते. जर तीव्र आसक्ती असेल, अहंकार असेल, तर मग मर्यादा येतातच. पण गीतेनुसार जर कर्म ईश्वरार्पण बुद्धीने, आवडीने आणि अलिप्त राहून केलं तर ते ओझं नाही वाटणार. ती एक साधना होईल. मग प्रेरणा फळातून नाही तर त्या कामातल्या समर्पणातून, त्या शुद्ध हेतूतून मिळते.
म्हणजे कामाचं स्वरूप महत्वाचं नाही, तर कामामागची आपली भावना, आपला दृष्टिकोन महत्वाचा आहे.
अगदी अगदी. दृष्टी बदलली की सृष्टी बदलते म्हणतात ना, तसंच काहीचं. स्वकर्म निष्ठेने, आवडीने त्यात रमून केलं तर तेच वैराग्यसिद्धी आणि चित्तशुद्धीचं कारण बनतं. आणि हीच शुद्धी आपल्याला ज्ञानासाठी तयार करते, जे अंतिम ध्येय आहे. कर्माचं हेच खरं फळ आहे.
तर आपण जर सारांश काढायचा प्रयत्न केला तर असं म्हणता येईल की गीतेनुसार आपलं जे काही नेमलेलं काम आहे ते जर आपण योग्य मानसिकतेने केलं, म्हणजे कसं तर उत्साहाने, आवडीने, समर्पित होऊन आणि मुख्य म्हणजे फळाची आसक्ती न ठेवता, तर ते काम नुसतं काम राहत नाही.
नाही आहात.
ते आपल्या आध्यात्मिक प्रवासाचा एक महत्त्वाचा भाग बनतं. त्याने डायरेक्ट मोक्ष मिळत नसला तरी.
तरी मोक्षासाठी जी अत्यंत गरजेची मानसिक शांतता, शुद्धता आणि वैराग्य लागतं ते नक्की मिळतं.
उत्तम. म्हणजे कर्माचा संबंध हा बाहेरच्या क्रियेपेक्षा आतल्या वृत्तीशी जास्त आहे.
अगदी. निष्काम भावनेने केलेलं कर्मच आपल्याला बंधनातून सोडवायला मदत करतं, अडकवत नाही.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार मनात येतोय. आपल्या रोजच्या जगण्यातली कामं, मग ती ऑफिसची असोत, घरची असोत किंवा इतर जबाबदाऱ्या, त्यांच्याकडे आपण एक ओझं किंवा फक्त कर्तव्य म्हणून न पाहता त्यात रममाण होण्याची, त्यात काहीतरी आनंद शोधण्याची वृत्ती कशी वाढवता येईल?
महत्वाचा प्रश्न आहे हा.
जर कर्माकडे या आध्यात्मिक दृष्टीनं पाहिलं तर आपल्या आयुष्यातले ताणतणाव, आव्हानं यांना सामोरं जायचा आपला अँगल कसा बदलू शकेल, यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.